सिने अभिनेते यांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कलाकार, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांच्या मनावर अधिराज्य गाजवले, असे कॉमेडीचे बादशाह. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. हात वरती आणि जोरदार टाळ्या. जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर.
आणि जे आपल्या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिले, ज्यांचा आपण कार्यक्रम बघणार आहोत, आता ज्यांनी सांगितले असे आपले बंधू रामभाऊ हे आपल्याला असा कार्यक्रम आयोजित करणार आहे की आपलं हसून हसून सर्वांचं पोट दुखेल आणि सर्व इथून आनंदात खुशीत घरी जातात आणि असा कार्यक्रम इथं आयोजित होणार आहे. म्हणून मी परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या वाजवा आपल्या भावासाठी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, मयूररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? दाजी जेवला का नाही? पाहुणं जेवला का? मयूर दाजींसाठी खास नाव घेतलं, त्यामुळे ताईंसाठी आणि दाजींसाठी मी सुद्धा खास गाणं म्हटलो. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, मयूर दाजींसाठी उखाणा घेतला आमच्या ताईंनी तुमच्यासाठी खास. दारा सगळ्या हुशार झाल्या, कोणीच हरणार नाही मला खात्री. एस के साहेब, मी आता माहेरला आलो बरं का, बहिणींकडे आलो. चला ताई, म्हणत तुझा तू कसा जळ उड्या मार, पण आम्ही आमचं नीट खेळणार. हा चला दारा, 1 2 3, आणि चिडायचं नाही, मागे गेलं तरी पुढे येतात. दाजींची शपथ आहे, काही घडू शकतो. चला घरात, दारात, दारात. कोण आउट झालं? एक पाय टाकला तरी तुमचाच आहे तो, आहे ना? पाठीमागे बसले ताई तुम्ही या, या ताई हरल्या तरी टाळ्या वाजवा बरं का त्यांच्यासाठी. टाळ्या वाजवल्या की आपला व्यायाम होतोय आणि त्या ताईंचा उत्साह वाढतो. चला बेस्ट ऑफ लक, पुढच्या वर्षी ताई नक्की हा इकडून जा. पायऱ्या बघा व्यवस्थित, चुकू नका, नाही तर मग काळ्या तांदळाचा मध्ये आला उभा राहिला ना आम्हाला आउट केलं. हरायचं का जिंकायचंय तुमचं तुम्ही ठरवायचं. चला दारात, घरात, घरात, दारात, जाकी दारात, घरातच काय लेट झालं तरी आहो. चला दारात, आता गेल्या मात्र ताई सावकाश, पुढच्या वेळेस शुभेच्छा. चला दारात, कसला कंट्रोल आहे. मग आम्ही बीडगरच्या सुना आहे. चला, दारात घरात घरात दारात दारात घरात घरात. नमस्कार केला ताईंना तुम्हाला, वाचल्या. चला, घरात घरात दारात. या बाळाची आई आऊट झाली तरी बरं होईल बघा, सारखं मध्ये येते. ये मामापाशी ये बाळा, ये. घरात दारात घरात दारात घरात दारात दारात घरात दारात घरात दारात. हरी हरी, तुम्ही घरी, तुम्ही घरी, अजून कोण? तुम्ही आहे का नाही? कोण नाही होय? हल्ल्या फक्त मूर्ती हल्ली बर का. चला या या इकडे सुरक्षित खेळा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण. वा काय मूर्ती, काय कृष्णाची बासरी, वा वा, किती सुंदर मंजूळ आवाज येतोय. आजपर्यंत अनेक बासऱ्या बघितल्या असतील, पण अशी बासरी मजा आली. पण ताई टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा, राम कृष्ण का मोमेंट बदलताय? हा, तुम्ही त्याच त्याच विचारात राहिले. हा, राम कृष्ण हरी राम. आता सगळं अख्खं गाव त्यांच्याकडेच बघायला. उगाच म्हणलो बाबा, लेफ्ट ना ताई तुम्ही, पण म्हणला बासरी दडून ठेवतात इकडं. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण. कोण गेलं यात आहे. चूक मान्य करा, खाली या. जोरदार टाळ्या वाजवा माझ्या ताईंच्या प्रामाणिकपणाबद्दल. क्या बात आहे, मजा आहे का नाही? सगळे एकाच कृष्णावर लक्ष आहे बाबा. राम कृष्ण गेले ते उगाच म्हणलं त्यांना साडी द्या पहिले माझ्या ताईंना. राम कृष्ण हरी.
आमचे पप्पानी गणपती आणला, आमचे पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती बसलाय गणपती, टुकमुक बघतोय चांगला. आमच्या बाप्पाने गणपती आणला, आमच्या बाप्पाने गणपती आणला.
बास.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, हीच कान्हा तुझी नाही बनी, हीच कान्हा तुझी नाही बनी. बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
अहो, आपल्या भावाच्या कार्यक्रमात नाचायला काय कुणाची आणि नाचणार तुम्ही बघाल.
झाली दिवाळी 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 राधा सावळ्या कानाची. झाली दिवाळी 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 राधा सावळ्या कानाची. झाली दिवाळी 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 राधा सावळ्या कानाची. झाली दिवाळी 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 राधा सावळ्या कानाची.
बस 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 या तीन भगिनी नाचायला या म्हटलं की असं कोण धाडस करत नाही, पण त्या आल्या कारण हे माझ्या भावाने व्यासपीठ दिलेलं आहे. भावासमोर माझ्या बहिणीसमोर नाचणार म्हणून रामभाऊ त्यांना पुढच्या राऊंडला घालवणार.